रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. धन्य धन्य एकनाथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा. नाथांची भारुड ही आपली चिंतन मालिका, प्रवचन मालिका चालू आहे आणि त्याच नाथांची भारुड भाग अकरावा. दहा भाग आपले चिंतन करून झाले आणि या दहाही भागामध्ये आपण वेगवेगळ्या भारुडातील अभंगावर चिंतन केलं. मला वाटते मागच्या भागामध्ये आपण कोडं अब अब बायको मोठी या कोड्यावरती चिंतन केलं आणि आज सुद्धा आपल्याला एका अभंगावर चिंतन करायचं आहे. तोही अभंग बहुधा कोडे या प्रकरणातलाच आहे, कूट असा अभंग आहे. त्या अभंगावर आज आपण चिंतन करणार आहोत. नाथरायांच्या भारुड प्रकरणातील हा अभंग असा आहे. नाथांच्या घरची उलटी खून, नाथांच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान. नाथांच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान. आत घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले मिळोनी. नाथाच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान. आजीम्या एक नवल पा देखिले, वळचणीचे पाणी आढ्याला गेले. नाथांच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान. शेतकऱ्याने शेत पेरिले, शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला तेने गिळले. नाथांच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान. हांडी खा हांडी खादली भात टाकीला, हांडी खादली भात टाकीला, बकऱ्यापुढे देव कापिला. नाथांच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान. एका जनार्दनी मार्ग उलटा, एका जनार्दनी मार्ग उलटा, जो जाणे तो गुरुचा बेटा. नाथांच्या घरची उलटी खून, पाण्याला मोठी लागली तहान. अशा प्रकारचा हा अभंग आहे, नाथांच्या घरची उलटी खून. कोडे प्रकरणातील कूट असा हा अभंग आहे. आपण मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना कोडं म्हणजे काय हे समजून घेण्याचा थोडा प्रयत्न केला.
कुट अभंग आणि कोडे या प्रकरणातील अभंग का म्हणून संतांनी आपल्या समोर ठेवले असावे? यातले शब्दार्थ जरी सरळ सोपे वाटणारे असले तरी यातला गूढार्थ, यातला भावार्थ, यातलं अध्यात्म हे मात्र वेगळं आहे. पण हे कठीण असलेलं अध्यात्म, कठीण असलेला गूढार्थ, कठीण असलेला भावार्थ तुम्हा मला समजावा म्हणून कोडे रूपानं काय होईना पण आपल्या ओळखीचे असे उदाहरणं घालून नाथ महाराजांनी आपल्यासमोर ठेवलं आहे. संत महात्मे खरं म्हणजे तुम्हाला एक सांगू का, सोपा विषय कठीण करून सांगणं जे सांगतात ना ते विद्वान, ज्ञानी, पंडित असं समजा. ते कधीही सरळ सोपा विषय तुम्हाला सरळ सांगणार नाही, कठीण करून सांगतील, अवघड करून सांगतील. ते विद्वान आहेत, पंडित आहेत, ज्ञानी आहेत, पण अवघड विषय सोपा करून सांगतात, त्यांना संत असं म्हणावं. आणि म्हणून नाथरायांसारखे संत अवघड असं अध्यात्म आपल्याला सोपं करून सांगण्यासाठी या कूट अभंगाचा आधार घेतात. महाराज करुणी सायास शिकविती, करुणी सायास शिकविती, सायास करून आपल्याला हे कठीण अवघड असं तत्वज्ञान आपल्यासमोर मांडण्यासाठी अशा अभंगाचा यांनी अशा अभंगातून ते तत्वज्ञान प्रतिपादित केलं. अभंग थोडा चिंतनाला कठीण आहे. नाथ महाराज या अभंगातून नवलाई सांगतात, नवल सांगतात. अनेक नवल आहेत महाराज, अनेक नवल आहे. अहो हे जगतच नवल आहे, जगतच आश्चर्य आहे. तेव्हा या जगतामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी नवलाच्याच असणार. यात काय मोठं नवल असणार? अनेक नवल आहेत. आपण ऐकतो ना अभंगामध्ये, नवल केवडे केवडे, हा नवल केवडे केवडे. हो, देवाचे तर नवल काय सांगावं तुम्हाला. न कळे कानो बाचे कोडे, नवल केवडे केवडे. तेव्हा असे हे कूट अभंग, असे हे कोड प्रकरणातला अभंग, या अभंगातून नाथराय आपल्याला उलट्या व्यवहारिक अर्थाने सांगितलेला गूढ परमार्थ यातून दाखवतात. वाक्य नीट ऐका. उलट्या व्यावहारिक अर्थाने सांगितलेला गूढ परमार्थ या अभंगातून सांगितलाय महाराज. व्यवहारिक दृष्ट्या जर बघितलं, जे उलट आहे, जे अशक्य आहे, तेच पारमार्थिक दृष्ट्या सरळ असते आणि शक्य असते.
या अभंगामध्ये नाथराय उलटी खूण सांगतात. अनेक ठिकाणी खुणा सांगितल्या, खुणा आपल्याला कळाव्या महाराज, आपल्याला त्या खुणा कळत नाही. अनेक अभंगामध्ये खून हा शब्द आलाय. खून म्हणजे मर्डर नाही, खुणा. इथे नाथांच्या घरची उलटी खुण, खून शब्द बघा माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठामध्ये सुद्धा आलाय. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, नाही का? ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. खुणा शब्दाला खुणा जाणल्या पाहिजे महाराज. एखाद्या वेळेस बोलणं समजलं नाही तरी चालेल, पण खाना खुणा कळल्या पाहिजे की नाही? खाना खुणा कळल्या पाहिजे. तेव्हा संत महात्मा आपल्याला खूण सांगतात आणि या अभंगातून नाथराय तर स्पष्ट स्पष्ट स्पष्टपणे सांगतात, नाथांच्या घरची उलटी खूण. आता हा अभंग नाथरायांचा आहे आणि नाथराय नाथांच्या घरची उलटी खूण सांगतात. म्हणजे ही नाथांच्या म्हणजे संत एकनाथ महाराजांच्या घरची उलटी खूण आहे का? नाही. नाहीतर आपण अर्थ लावायचा की संत एकनाथ महाराजांच्या घरची उलटी खूण. नाही नाही नाही. इथे श्री संत एकनाथ महाराज या अभंगातून, या कोड्यातून, या भारुडातून, या कुटातून काय सांगतात? कुट अभंग आहे. काय सांगतात यातून? नाथांच्या घरची उलटी खूण. नाथांच्या घराचं सांगतात, पैठणमधल्या नाथांच्या घराचं नाही. नाथांचं घर. इथे नाथ कोणाला म्हणावं? अहो, जो सर्वज्ञ आहे, जो स्वतंत्र आहे, जो सत्ताधीश आहे, जो नित्य आहे, तो नाथ आहे. आणि तुम्ही आम्ही मात्र अनाथ आहोत. आपण पारतंत्री आहोत, आपण अज्ञानी आहोत, नाही का? आपण अनित्य आहोत, त्याच्यामुळं आपण अनाथ आहोत. आणि देव हा नाथ आहे महाराज. नाथ हा शब्द फक्त देवाला लागतो. एकच नाथ आहे, कोण? पांडुरंग परमात्मा किंवा परमात्मा हा नाथ आहे. आणि अशा नाथाचं वर्णन करणार, अशा उलट्या खुणा सांगून वर्णन करणार सुद्धा एकच नाथ आहे, ते आहेत एकनाथ पैठणचे. एकनाथ महाराज पैठणचे महाराज नाथांच्या घरची उलटी खूण सांगतात. आणि मग हे नाथ कोण? अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ. कुणाला नाथ म्हटलं आहे? जे अनाथाचे नाथ आहेत. मग अनाथाचे नाथ कोण आहेत? अनाथाचे नाथ ईश्वर परमात्मा, पांडुरंग परमात्मा, विठ्ठल परमात्मा हे अनाथाचे नाथ आहेत. अहो पंढरी तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवी. म्हणजे आम्हा अनाथा कारण म्हणजे आम्ही अनाथ आहो. मग तुम्ही आम्ही जर अनाथ आहो तर नाथ कोण आहे? या सृष्टीचा निर्माता हा नाथ आहे.
जयापासून हे महिमंडळ झाले तो नाथ आहे. विश्वाचा जनिता तो नाथ आहे. जो या जो तुमची उत्पत्ती करतो, जो तुमचं पालन पोषण करतो आणि जो तुमचा संहार करतो तो नाथ आहे. त्या नाथाच्या घरची उलटी खून नाथराय अभंगातून सांगतात. नाथाच्या घरची उलटी खून. आता नाथाचं घर कोणतं महाराज? हे विश्व हे त्या नाथाचं म्हणजे परमात्म्याचं घर आहे. विश्वाचा रचयिताच तो आहे ना महाराज. विश्व त्यानेच निर्माण केलं. अहो, त्याला विश्वंभर म्हणतात. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर त्याचे निरंतर ध्यान कर. असा विश्वंभर असलेला हे विश्व हे ज्याचं घर आहे असा नाथ, अशा नाथाच्या घरची म्हणजे विश्वातली उलटी खून महाराज सांगतात. नाथांच्या घरची उलटी खून. काय उलटी खून आहे महाराज, काय उलटी खून आहे? हे बघा, या अभंगामध्ये किती उलट्या खुणा सांगितल्या तुम्हाला सांगू. पाण्याला लागली मोठी तहान. पाण्याला तहान लागते का महाराज? ही झाली उलटी एक खून. दुसरी उलटी खून कुठली आहे? आज म्या एक नवल देखले, वळचणीचे पाणी आढ्याला गेले. वळचणीचं म्हणजे आता वळचणी आढे हे शब्द आहेत ना, हे आता अलीकडे आपल्याला कळणार नाही, पण आपल्या वयाची जे समवयस्क असतील, जे खेड्यात राहिले असतील त्यांना समजणार. वळचणीचं पाणी आढ्याला गेलं म्हणजे खालचं पाणी वळचण घालायचो ना आपण हो पाणी अडवायसाठी, आणि ते पाणी आढ्याला म्हणजे वर गेलं. हे एक नवल आहे. खालचं पाणी वर कसं गेलं हे नवल. पाण्याला तहान लागली हे एक नवल. हे एक उलटी खून. शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला तेने गेले. जो रखवाली आहे, जो चौकीदार आहे, जो रक्षण करताय शेताचं, त्या त्यालाच शेताने गिळलं. शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला तेने गिळले. हे एक नवल आहे, हे एक कुड आहे, हे एक उलटी खून आहे. आणखी एक उलटी खून अशी आहे, हंडी खादली भात टाकीला. ज्या गंजात अन्न शिजवलं तो गंज खाल्ला आणि त्या गंजातला भात टाकून दिला. हे एक उलटी खून आहे. आणि बकऱ्यापुढे देव कापिला. देवापुढे बकरा कापायचा, तामसी लोक कापतात की नाही? देवापुढे बळी द्यायचा की बकऱ्यापुढे देव कापायचा? इथे बकऱ्यापुढे देव कापिला, उलटी खून आहे. थोडक्यात आपण विचार करू. अशा प्रकारच्या पाच सहा उलट्या खुणा या अभंगामध्ये नाथरायांनी सांगितल्या. सर्वात पहिली जी उलटी खूण सांगितली, पाण्याला मोठी लागली तहान. मला सांगा, पाण्याला तहान लागणार तर कशाची लागणार महाराज? पाण्याला मोठी लागली तहान. बरं, इथे शब्द बघा तुम्ही, जेवणाला भूक लागली, जेवणाला मोठी लागली भूक असं म्हटलं का? का नसं म्हटलं? पाण्याला मोठी लागली तहान असं म्हटलं. जेवणाला, दोघांचाही अर्थ एकच आहे ना हो. जेवणाला भूक लागू शकत नाही, पाण्याला तहान लागू शकत नाही. पण नाथ हे बघा, संत महात्मे मापून तोलून मापून शब्द वापरत असतात. आपल्याला जरी वाटत असले तरी पाण्याला लागली, पाण्याला मोठी लागली तहान आणि जेवणाला मोठी लागली भूक हे जरी सारखं वाटत असलं तरी त्यांनी ते वापरलं नाही. पाण्याला मोठी लागली तहान असं वापरलं का? एक लक्षात घ्या, भूक लागली तर भूक शमवण्यासाठी अनेक उपाय आहेत. कधी कधी भूक लागली, चहा पिल्यानं सुद्धा भूक थांबते, थांबते की नाही? ज्यूस पिल्यानं भूक थांबते, काही सलाद खाल्ल्यानं भूक थांबते, फळ खाल्ल्यानं भूक थांबते. पण मला सांगा, तहान लागली तर चहा पिल्यानं थांबते का? तहान लागली काही खाल्ल्यानं, दूध पिल्यानं तहान जाते का? नाही ना हो. तहान लागली तर पाणीच लागते. म्हणून महाराजांनी म्हटलं असावं, पाण्याला मोठी लागली तहान. आता पाणी काय आहे, तहान काय आहे आणि ती कशी लागली, आता थोडक्यात जर विचार करायचा झाला तर नाथरायांना असं सांगायचं आहे, नाथराय असं सांगू इच्छित आहात की पाण्याला लागली मोठी तहान. जीव हा मुळात सुख स्वरूप आहे आणि या सुख स्वरूप असलेल्या जीवाला पुन्हा आणखी सुख प्राप्त व्हावं म्हणजे सुखाला सुख प्राप्त व्हावं असं वाटणं म्हणजे पाण्याला तहान लागणं, पाण्याला मोठी लागली तहान. महाराज सिद्धांत असा आहे, हा जीव जर सुख स्वरूप आहे, हा सुखरूप आहे, तरी हा सुखाच्या मागे धावतो, विषयाच्या मागे धावतो, याला म्हणायचं पाण्याला मोठी लागली तहान. ही उलटी खूण नाही का? सुखरूप जीवाने पुन्हा कुठल्या दुसऱ्या तरी विषयाला सुख समजायचं, पंचविषयाला सुख समजायचं, त्याच्या मागे लागायचं, यालाच म्हणतात नाथ महाराज ही उलटी खूण आहे, पाण्याला मोठी लागली तहान. आणि मग महाराज असं म्हणतात, आत घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले मिळून. आत घागर आणि बाहेर, मला सांगा आत पाणी असते की बाहेर पाणी असते? घागरीच्या आत पाणी असते, असते की नाही? घागर, भरणं, गुंड, काय म्हणायचं ते म्हणावं, भरणं म्हणा काय म्हणा, त्या घागरीमध्ये मडक्यामध्ये आत पाणी असते आणि बाहेर तो माड घट घागर असते. पण महाराज तर म्हणतात आत घागर बाहेर पाणी, घागर आत आहे आणि पाणी बाहेर आहे. ही उलटी खूण आहे. कशी? महाराज असं आहे, पुढे जाऊन सांगतो. ही घागर घ्या पाण्याने भरलेली आणि पाण्याने भरलेली घागर एका मोठ्या हौदात किंवा नदीत किंवा विहिरीत धरा. आता काय होईल?
आता काय होईल? पाण्यात घागर होईल की घागरीत पाणी होईल? आता घागर पाण्यात होईल. म्हणजे घागर आत झाल्याने पाणी बाहेर झालं. महाराज म्हणतात आजी म्या आत घागर बाहेर पाणी. आता काय झालं? घागर आत झाली आणि पाणी बाहेर झालं. आणि मग आता घागरीतलं पाणी आणि बाहेरचं पाणी, पाण्याला पाणी आले मिळून. महाराज दोन्ही ठिकाणी पाणी आहे, फक्त बंध कशाचा आहे, अडचण कशाची आहे, तर घटाची आहे, गाडग्याची आहे, भरण्याची आहे, नाही का? त्या घागरीची अडचण आहे. तसं हा देह हा घागर आहे. आतही सुखस्वरूप परमात्मा आहे, बाहेरही सुखस्वरूप परमात्मा आहे, पण या देहाचा जो बंध आहे ना तो बाजूला व्हायला पाहिजे. ते नाथ महाराज सांगतात. आज आत घा आत घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले मिळून. आणि मग एकदा का तो माठ बाजूला केला, माठ ते घट ते घागर फुटली की मग आतला आणि बाहेरचं पाणी एक रूप होऊन जाते. तसं सुखस्वरूप जीव आणि सुखस्वरूप बाहेर असलेला शिव, जीव शिवाचं ऐक्य व्हावं. तेच महाराज इथे सांगतात की असं हे उलट आत घागर बाहेर पाणी आहे ना, हे घागरेचा जो बंध आहे तो बाजूला करा. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात आजी म्या एक नवल देखिले वळचणीचे पाणी आढ्याला गेले. मी एक नवल बघितलं. महाराज काय नवल आहे हो? वळचणीचं पाणी आढ्याला गेलं म्हणजे खाली जे पाणी साठवलं ते पाणी आढ्याला गेलं. म्हणजे कर्मठ लोक कर्मठ लोक या देहाला आले आणि देहाला आल्यानंतर इथे इथून स्वर्ग प्राप्तीसाठी प्रयत्न केला आणि वर गेले. मग वर गेल्यावर काय, यज्ञ याग करून पुण्य संपादन केलं आणि वर गेले. वर गेल्यावर पुन्हा काय, खाली यावं लागते की नाही? त्या पुण्याची पावटी सरे सवे इंद्रपणाची उठी उतरे मग येऊ लागती माझा रे माघारे मृत्यूलोकी. मग इथून गेलेच कशाला, उलटा प्रवास कशाला केला? खालून वर का गेले, वरून खाली यायचं की नाही? <laughs> ही उलटी खूण आहे. महाराज म्हणतात अरे बाबा, ह्या मृत्यू लोकामध्ये काय नाही, स्वर्गातले लोक अशी इच्छा करतात की आम्ही इथे व स्वर्गीचे आम्हाला इच्छिता ते देवा मृत्यू लोकी वावा जन्म आम्हा नारायण नामे हू जीवन मुक्त. स्वर्गातले लोक ज्या स्वर्गात जाण्याचा प्रयत्न पाप पुण्याधिकाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही करतो, हा जीव करतो, ते लोक इथे यायला पाहतात आणि तुम्ही उलटा प्रवास करताय का? म्हणून महाराज म्हणतात आज म्या एक नवल देखिले वळचणीचे पाणी आढ्याला गेले.
शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला तेने गिळले. नाथाच्या घरची उलटी खुन, नाथांच्या घरची उलटी खुन, पाण्याला लागली मोठी तहान. महाराज, शेतकऱ्याने शेत पिकवलं, शेती केली, खूप शेती केली आणि जिथं रखवाली ठेवला होता, चौकीदार ठेवला होता, राखणदार ठेवला होता आणि त्यालाच गिळून टाकलं. चालेल का हो? अहो, जो तुमच्या शेताचं रक्षण करतो, तुम्ही शेत पिकवलं, त्यांनी रक्षण केलं, रक्षण करणाऱ्यालाच तुम्ही गिळाल का? हो, तसंच झालं उलट. म्हणून तर नाथ महाराज म्हणतात, नाथांच्या घरची उलटी कुण, शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराला तिने गिळले. अर्थ असा आहे महाराज, शेत म्हणजे हा देह. क्षेत्र क्षेत्रज्ञाचा विचार करताना त्या ठिकाणी क्षेत्र म्हणजे ह्या देहाला क्षेत्र म्हटलं आणि जीवाला त्या ठिकाणी क्षेत्रज्ञ, जीव हा त्या ठिकाणी शेती करणारा शेतकरी आहे. या देहातला जीव हा जीव हा शेतकरी आहे महाराज. पण या देहाचं रक्षण कोण करते? या देहाचं रक्षण करणारा महाराज राखणदार कोण आहे? तर तो देव आहे ना हो. त्याच्या सत्तेशिवाय काही चालते का? चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलविते हरविना. असा जो पांडुरंग परमात्मा, असा जो परमात्मा आहे तो राखणदार आहे. पण आम्ही मात्र काय करतो? आम्हाला असं वाटते आम्हीच आमचा चरितार्थ चालवतो, आम्हीच हे जग चालवतो. बऱ्याच लोकांचा समज असतो, मी केलं, मी केलं, मी केलं. अरे तू काय केलं? तुझी सत्ता तरी काय आहे? रात्री झोपला तर सकाळी उठशील की नाही याची गॅरंटी नाही, ते त्याच्या हाती आहे. म्हणतो ना आपण बरं, आत्ता होते आत्ता गेले, नाही काय? रात्री तर आमच्याशी बोलले, सकाळी गेले. सत्ता नाही ना तुमची, तुमची आमची सत्ता नाही. या देहाचा राखणदार वेगळा कोणीतरी आहे ही भावना तुमच्या आमच्यात नसल्यामुळं आम्ही काय करतो, देव आहे असं कळायलाच आम्हाला, देव आहे असं समजायला आम्ही तयार नाही. याला म्हणायचं राखणदाराला गिळले, शेतकऱ्याने शेत पेरिले. आम्ही या जीवाच्या माध्यमातून या देहामध्ये आम्ही अनेक कार्य करतो, संसारासाठी आम्ही वाटल ते करतो, संसारामध्ये आम्ही रत होतो, प्रपंचाच्या मागे लागतो, प्रपंचाच्या संबंधाने आलेले सर्व आम्ही कामं करतो. पण जो आमचं रक्षण करतो त्याचं आम्ही नाव घेत नाही, त्याचं आम्ही नामस्मरण करत नाही, त्याला आम्ही आठवत नाही. तुकोबाराय म्हणतात ना हो, तो तुमचं एवढं रक्षण करतो, तुम्हाला पोसतो, तुम्हाला पाळतो, पण तुम्ही मात्र त्याचं नावही घेत नाही. का रे नाठविशी कृपाळू देवासी पोसितो जगासी एकलाची. अरे एकटाच तुमचं पालन पोषण करतो तरी तुम्ही त्याला आठवत नाही. असा कृपाळू हा देव आहे, असा तुमचा तो रक्षण करत आहे, तरी तुम्ही हे शेत पेरलं पण राखणदाराने गिळले, राखणदारालाच गिळलं म्हणजे देवाला गिळायला निघाला म्हणजे देवाला तुम्ही मानत नाही. ही उलटी खून नाथराय सांगतात की शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराने त्यासे गिळले, नाथांच्या घरची उलटी खून पाण्याला लागली मोठी तहान. आणि आणखी पुढच्या चरणामध्ये महाराज नाथराय मोठं गोड सांगतात महाराज. हांडी खादली भात टाकीला, हांडी टाकली भात खादिला, बकऱ्या पुढे देव कापिला. हांडी खादली भात टाकीला. मला सांगा, भात शिजवला कशात? हंडीत. आता हंडी नाही, कुकर आहे, कुकरमध्ये भात शिजवला, कुकर खाल्ला आणि भात टाकून दिला, असं होते का? हो, असं होत नाही. पण आमचं तसंच चाललं उलट्या खुणा. कशा? मला सांगा, तामसी वृत्तीचे लोक तामसी देवापुढे बळी देतात. कशाचा? बकऱ्याचा, कोंबड्याचा. कोणापुढे कोण देतो? तामसी वृत्तीचे लोक, शूद्र वृत्तीचे लोक शूद्र देवदेवतापुढे बळी देतात बकऱ्याचा. बोकडाचा बळी देतात की नाही? बोकडाचा बळी देतात. नाथराय म्हणतात इथे देवाजवळ बकऱ्याचा बळी देण्याच्या ऐवजी बकऱ्यासमोर देवाचा बळी. नाथांच्या घरची उलटी खून. काय अर्थ आहे महाराजाचा? अर्थ सांगून पुढे जातो. हांडी खादली भात टाकला, बकऱ्या पुढे देव कापिला. देवा देवा पुढे बकरे कापतात आम्ही ऐकलं नाही का? पण बकऱ्या पुढे देव कापला. <laughs> अर्थ असा आहे महाराज, देवाच्या प्राप्तीसाठी संसार रूपी बकरा देवाजवळ कापायचा. प्रपंच, माया, मोह, मद, मत्सर, लोभ, अहंकार यांनी युक्त असलेला संसार म्हणजे हा बकरा, हा परमात्म्यासमोर जाऊन त्याचा बळी द्यायचा, त्याला कापायचं. असं असताना आम्ही काय करतो? आम्ही संसार करतो, देवाच्या नावाने आम्ही संसार करतो, आम्ही देवदेव करतो, देवाची भक्ती करतो. कशासाठी? याच संसाराच्या वृद्धीसाठी. वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य, यासाठी आमची प्रयत्न चालू आहे. आम्ही देवाची भक्ती करतो कशासाठी?
समृद्धी यावी, सुख समाधान आमच्या दृष्टीने आम्हाला अपेक्षित आहे. ते मजल्यावर मजले वाजले वाढले पाहिजे, एका दुकानाचे चार दुकानं झाले पाहिजे, एका घराचे दहा घरं झाले पाहिजे. यासाठी आम्ही देवाची भक्ती करतो. म्हणजे देव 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 आम्ही जे करतो ते देवासाठी करत नाही. आम्ही भक्ती ही देवासाठी करत नसून प्रपंचासाठी करतो. म्हणजे देवाचा वापर आम्ही संसारासाठी करतो, प्रपंचासाठी करतो. म्हणजे देवाचा बळी देतो कुठे? संसारापुढे. म्हणजे संसार म्हणजे मी काय सांगितलं, बकरा आहे. संसार हा बकरा आहे आणि या बकऱ्याजवळ आम्ही या संसारासाठी, संसाराच्या उत्थानासाठी, संसाराचा आनंद प्राप्त करून घेण्यासाठी देवाचा वापर करतो. म्हणून नाथराय या अभंगामध्ये असं म्हणतात, बकऱ्यापुढे देव कापिला. लक्षात आलं का तुमच्या? अर्थ थोडासा गूढ आहे पण समज समजून घेण्याजोग आहे. एवढा कठीण वाटायचं काही कारण नाही. ज्या संसारासाठी आम्ही देवाचं भजन करतो, भोगासाठी आम्ही देवाचं भजन करतो, म्हणजे संसारासाठी देवाचा वापर करतो. संसार हा बकरा आहे आणि त्या बकऱ्यापुढे आम्ही देवाचा वापर करतो, म्हणजे देवाचा बळी देतो. याचंच वर्णन नाथराय असं करतात की हंडी खा हंडी खा खादली भात टाकीला, बकऱ्या पुढे देव कापिला, नाथांच्या घरची उलटी खुन, पाण्याला मोठी लागली तहान. अशा प्रकारचं हे गूढ सांगून झाल्यावर मग नाथराय म्हणतात, असा हा उलटा मार्ग सर्वच ठिकाणी उलटा आहे आणि असा हा उलटा मार्ग समजून घेण्यासाठी महाराज तसं समजणार नाही बरं, या शब्दातून समजणार नाही. त्यासाठी गुरुकडे जावं लागेल, संतांकडे जावं लागेल, संतांची ग्रंथ वाचावे लागतील, संतांचं वाङ्मय चाळावं लागेल, चांगलं ऐकावं लागेल, संतांचं अमृतवचने अशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला संत वचने ऐकावे लागतील. माझी अशी विनंती राहील की संतांचे अमृत वचने हे आपलं आध्यात्मिक युट्यूब चॅनल आहे. मला माहिती आहे आपल्यापैकी बरेच जणांनी ते सबस्क्राईब केलं, पण जेव्हा मी अनालिसिस बघतो तेव्हा असं दिसते बरेच लोक बघतात, व्ह्युअर्स आहेत, पण सबस्क्राईब केलेलं दिसत नाही. तेव्हा माझी अशी विनंती राहील की संत वचने ऐकण्यासाठी, गुरुचा बेटा बनण्यासाठी, कारण संत वचने शब्दार्थाने कळत नाही, ती समजून घ्यावी लागतात, ती ऐकण्यासाठी, संत वचने ऐकण्यासाठी संतांची अमृत वचने या चॅनलला सबस्क्राईब करा. इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आपल्या कानावरती संतांची अमृत वचने पडतील. नाथराय या अभंगातून आपल्याला उलट्या व्यावहारिक अर्थानं परमार्थाचा गूढ अर्थ जो सांगतात महाराज, गूढ परमार्थ सांगतात. आणि शेवटच्या चरणामध्ये हा उलट्या क्रमाचा उलट्या क्रमाचा उलटा मार्ग जो सांगतात की महाराज म्हणतात हा उलटा मार्ग तसा कळणार नाही, त्यासाठी गुरुला शरण जा, संतांना शरण जा, संत वाङ्मयावरती निष्ठा ठेवा, नक्कीच आपल्याला हा मार्ग सापडेल. महाराज चिंतन कठीण आहे, अवघड आहे. ब्रह्म, माया, आत्मा, जीव, शिव, आत बाहेर, जसं आता म्हटलं घा आत घागरण बाहेर पाणी, आपल्याला पटत नाही, समजत नाही, पण संतांच्या वाङ्मयाचं चिंतन केलं तर आपल्या लक्षात येते. अनेक ठिकाणी महाराजांनी म्हटलं ना हो, आत हरी, गवळणीच्या अभंगामध्ये आलाय, आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले, आत हरी बाहेर हरी. असे संत प्रमाणाचा आधार घेतला तर आपल्याला ते चिंतन कळेल. तेव्हा असं हे कोडे रूपातलं नाथांच्या घराची उलटी खुणं या भारुडावरच्या या कोड प्रकरणातल्या कूट अभंगावरती आपण चिंतन केलं. जसं करता आलं तसं चिंतन करण्याचा आपण प्रयत्न केला. ते चिंतन जसंच्या तसं, त्यातलं काही चुकलं असेल तर ते वगळून जे चांगलं असेल ते शांती ब्रह्मनाथांच्या चरणी अर्पण करूया. आज आपण इथे थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये भारुडावर चिंतन करण्यासाठी दुसरा एखादा अभंग घेऊन. तोपर्यंत आपल्या ठरल्याप्रमाणे जाता जाता आपल्याला भजन करावं ना, कोणाचं? भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज की जय.